हाय फ्रेंड्स, आज आपण Microsoft Office Course lesson number आठ insert shapes format menu पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाठीमागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण पिक्चर इन्सर्ट करायला शिकलो होतो, यामध्ये आपण शेप्स इन्सर्ट करण्यासाठी शिकणार आहोत. तर बघा इथं शेप्स मला जो हवा असेल तो इन्सर्ट करण्यासाठी काय करायचं, शेपवर क्लिक करायचं, जो मला शेप्स पाहिजे त्या शेपला सिलेक्ट करायचं आणि इथं माऊसनं काय करायचं, लेफ्ट की दाबून धरून ड्रॅग करायचं. बघा इथं मी ड्रॅग केला. सेम मला अजून एखादा घ्यायचा असेल तर शेपवर येणार, माऊसनं सिलेक्ट शेप सिलेक्ट करायचा, इथून ड्रॅग करून घ्यायचा. ज्यावेळेस आपण एखादा शेप ड्रॅग करून घेतो त्यावेळेस बघा फॉर्मॅट नावाचा एक मेनू नवीन तयार होतो. जसं आपण पिक्चर इन्सर्ट केल्यानंतर फॉर्मॅट आला, सेम साच शेपला सुद्धा फॉर्मॅट येतो, पण यामधले त्यामधले ऑप्शन थोडेसे वेगवेगळे असतात, ते आपल्याला पाहायचे आहेत. पहिला येतो बघा मोर शेप. इथून काय करू शकतो आपण, आपला हवे तर शेप इन्सर्ट करून आपल्या डॉक्युमेंट अजून घेऊ शकतो. इथं क्लिक केलं तर अजून इथं शेप आहेत बघा. त्यानंतर जर समजा आपण इथं समजा मी काय केला, हा शेप इथं इन्सर्ट करून घेतला. ज्यावेळेस शेपला पॉइंट असतात त्यावेळेस ते इथं एडिट शेप म्हणून एक ऑप्शन सुद्धा येतो. एडिट शेपवर क्लिक करायचं, एडिट पॉइंटवर क्लिक करून आपण हे काय करू शकतो, पॉइंट इथून कमी जास्त करू शकतो, आपल्याला हवं तसं बदलू शकतो. तर मला शेप डिलीट करायचं असेल तर शेप सिलेक्ट करायचा आणि कीबोर्डने डिलीट बटन प्रेस करायचं. त्यानंतर ऍड टेक्स्ट, जर शेप्स मध्ये मला एखादा टेक्स्ट ऍड करायचा असेल तर ऍड टेक्स्टवर क्लिक करायचं. इथं बघा आपण टाईप करू शकतो, जसं आपल्याला जे हवं ते आपण टाईप करू शकतो. इथं मी टाईप करून घेतलं प्रणाली कॉम्प्युटर, आलं का. त्यानंतर येतो टेक्स्ट, जे टाईप केलं असेल ते टेक्स्ट सिलेक्ट केल्यानंतर बघा इथं ऑप्शन येतात ड्रॉ टेक्स्ट बॉक्स, म्हणजे टेक्स्ट बॉक्स आपण ड्रॉ करून घेऊ शकतो. इथून टेक्स्टचं डायरेक्शन आहे ते पण आपण बदलू शकतो. त्यानंतर इथं ऑप्शन येतो बघा शेप स्टाईलचा ग्रुप येतो. या शेप स्टाईल ग्रुपमध्ये काय येतात, इथं आपण जे आपल्या शेपची स्टाईल असेल त्याला हवी ती स्टाईल इथून घेऊ शकतो. भरपूर असे काय दिले तर बघा ऑप्शन दिले आहेत, तुम्हाला जो हवा तो तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर शेप फिल, याचा उपयोग काय येतो, शेपला आपला जो कलर हवा असेल, फिल कलर करायचा असेल तो इथून आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. सेम शेपची आउटलाईन आपल्याला ज्या कलरमध्ये हवी असेल तो इथून आपण कलर घेऊ शकतो. त्यानंतर समजा आपल्याला जर शेप चेंज करायचा असेल तर इथून चेंज शेपचा ऑप्शन आहे, इथून तो शेप आपण चेंज करून दुसरा शेप आपला जो हवा तो सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो शॅडो इफेक्ट. जर आपला शेपला शॅडो इफेक्ट द्यायचा असेल तर इथून आपला जो हवा तो आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. जसं की बघा मी हा सिलेक्ट करून घेतला, इथं काय शॅडोचा इफेक्ट दिसतोय. त्यात इथं येतात पोझिशन, ही जी शॅडो आहे ती कोणत्या साईडला दिसली पाहिजे ते आपण इथून सिलेक्ट करू शकतो. बघा नॉर्मली पोझिशन काय होते इथं चेंज होते. जसं आता मी इथं काय केलं, ही शॅडो इफेक्ट घेतला, बघा नॉर्मली काय होतात पोझिशन शॅडोच्या चेंज होत आहेत. हे जे मध्ये बटन आहे त्यानं काय होतं, तो जो इफेक्ट आहे तो ऑन ऑफ होतो. हवा असेल तर शो करू शकतो, नको असेल तर इथून ऑफ सुद्धा करून ठेवू शकतो. त्यानंतर येतात थ्री डी इफेक्ट ग्रुप. जर आपल्या शेपला थ्री डीचा इफेक्ट द्यायचा असेल तर तो आपण इथून देऊ शकतो. जसं की बघा आता मी शेप काय करतो या साईडला उचलून घेतो, मी तुम्हाला दिसेल. थ्री डी मध्ये आलो, जो हवा तो इथून आपण काय करू शकतो त्याला शेप देऊ शकतो. जसं मी हा शेप दिलेला आहे, सेम त्याची पोझिशन सुद्धा आपण ठरवू शकतो, कोणत्या साईडला तो इफेक्ट दिसला पाहिजे आणि तो इफेक्ट मला ऑन ऑफ करायचा असेल तर इथून मी तो ऑन ऑफ करू शकतो. त्यानंतर येतो अरेंज ग्रुप. अरेंज ग्रुपमध्ये पहिल्यांदा ती पोझिशन, याचा उपयोग करून सिलेक्ट केलेला शेपला पेजवर कोणत्या ठिकाणी ठेवायचे आहे ते आपण ठरवू शकतो. बघा जसं क्लिक कराल तसं काय होतं त्याच्या पोझिशन चेंज होतात. त्यानंतर रॅप टेक्स्ट, इथून आपण आपला जो शेप आहे त्याला यातला इफेक्ट देऊ शकतो की तो स्क्वेअर राहायला पाहिजे, टाईट झाला पाहिजे, हे सगळे इथं ऑप्शन दिले आहेत. बिहाइंड the text पाहिजे, बिहाइंड टेक्स्ट म्हणजे काय, टेक्स्टच्या पाठीमाग जाणार. इन फ्रंट the text म्हटलं की टेक्स्टच्या समोर येणार. एडिट रॅप टेक्स्ट म्हटलं की पॉईंट म्हटलं की काय होणार, याचे पॉईंट एडिट करण्यासाठी इथं एडिटेबल होणार. असा आपण कुठलाही आपला हवा तो इथून इफेक्ट देऊ शकतो, कुठून रॅप टेक्स्ट मधून घेऊ शकतो. बघा तिथं आपण आता काय करू, पुन्हा आपला शेप डिलीट केलेला आहे, आता नवीन शेप इथून काय करू इन्सर्ट करून घेऊया. हा एक शेप इन्सर्ट केला, अजून एक शेप इन्सर्ट करून घेऊया. मी हे दोन शेप इन्सर्ट केले. आता बघा आपल्याला बघायचं आहे अरेंज ग्रुप. अरेंज ग्रुपमध्ये काय येतात, इथं ब्रिंग फॉरवर्ड याचा अर्थ काय होतो, जो शेप सिलेक्ट केलाय तुम्हाला सगळ्यात वरच्या साईडला घ्यायचा असेल तर ब्रिंग फॉरवर्ड क्लिक करायचं, ब्रिंग टू फ्रंट आला. जर तुम्हाला पाठीमागं हवा असेल तर सेंड बॅकवर्ड वर क्लिक करायचं, सेंड टू बॅक आला. इथून आपण पुढे आणि मागे घेऊ शकतो. त्यानंतर त्याची जी अलाइनमेंट आहे ती इथून आपण चेंज करू शकतो. जी आपला शेपला अलाइनमेंट द्यायची असेल ती आपण इथून देऊ शकतो.
त्यानंतर ऑप्शन येतो ग्रुप. जर आपल्याकडे एक दोन पेक्षा जास्त शेप असतील आणि त्या सर्व शेपचा मिळून आपल्याला एकच शेप बनवायचा असेल तर ते पहिल्यांदा सगळे शेप सिलेक्ट करायचे, त्यानंतर ग्रुपवर यायचं आणि ग्रुपवर क्लिक करायचं. याचा अर्थ काय होतो की आता हा एकच शेप झालेला आहे. पुन्हा याचे वेगवेगळे शेप करायचे असतील तर पुन्हा ग्रुपवर यायचं आणि पुन्हा अनग्रुप करायचं, म्हणजे ते काय होतात, वेगवेगळे शेप आहे असे तयार होतात. शेप रोटेट करण्यासाठी इथं आपण रोटेटचा उपयोग करू शकतो. बघा इथून काय होतोय, शेप आपला हवा तसा रोटेट करता येतो. त्यानंतर येतो साईज ग्रुप. साईज ग्रुपचा उपयोग काय होतो तर शेपची हाईट आणि विड्थ कमी जास्त करण्यासाठी आपण याचा यूज करत असतो. जर मला शेपची हाईट कमी जास्त करायची असेल तर इथं हाईटचा हा ऑप्शन यूज करायचा. इथून आपण साईज कमी करू शकतो आणि वाढवू पण शकतो. सेम विड्थ पण इथून कमी करू शकतो आणि वाढवू पण शकतो. अशा प्रकारे Microsoft Office Course मधील आपण लेसन नंबर आठ insert shapes आणि शेप इन्सर्ट केल्यानंतर येणारा format menu पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.